मग तुला खलास केलं मग.
हा.
तुझं आलंय मग भरत तुझं.
हा, कोण दिली सुपारी?
कोणी का देणार, पण तुला खलास करणार मग आम्ही.
हा,
खलास करणार मग. चल मग तुला खलास केलं तुला.
कोण खलास करणार? हा.
तुझं आलंय मग भरत तुझं.
हा, कोण दिली सुपारी?
या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी Sunil News करत नाही, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला येत होते धमकीचे फोन, पहा संपूर्ण प्रकरण तुम्हीच.
मारायचे.
कुठून?
मिळाले हा म्हणजे.
कोणी दिली सुपारी माझी?
दिली आम्हाला अशीच.
कोणी?
दिली हा.
हा, काय कराय दिली?
हेडू पाठवू नका तुम्ही.
आणि रोज टाकणार, हिडो टाकणार मी, माझा धंदा आहे.
तुझा धंदा आहे तर मग तू मग बघ तू एक पा- चार पाच दिवसात बघ बघ धावतो तुला मग.
काय करतो?
खलासच करून टाकणार तुला.
हा.
खलासच करून टाकणार.
हा, कवा?
चार पाच दिवसांनी तुला कळेल.
हा.
हेडू पाठवू नको सांगतो तुला.
रोज टाकणार हिडो का, माझं काय बंदिश आहे?
तुला कळल मग तुला खलास केलं मग.
हा.
तुझं आलंय मग भरत तुझं.
हा, कोण दिली सुपारी?
कोणी का देणार, पण तुला खलास करणार मग आम्ही.
हा,
खलास करणार मग.
कोण खलास करणार?
तुला तुला आम्हीच.
हा.
आम्हीच करणार तुला.
हा, कुठून बोलतो?
मी कुठून पण बोलू शकतो, तेवढं ऐक.
काय ऐकू?
हा.
काय?
तुझ तुझं आलं दिवसभर मग.
हा.
तर मंडळी, अशा प्रकारे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला म्हणजेच नागेश मडकेला ही धमकी देण्यात आली होती आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसानंतरच त्यांचे अपहरण करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.